तर नाशिकचे पालकमंत्री Dada Bhuse यांनी देखील मतदानाचा हक्क बजावलाय. मालेगावातील शुभदा हायस्कूलमध्ये पत्नी व मुलासह त्यांनी मतदान केलेलं आहे. तर मंत्री असून देखील रांगेत उभं राहून त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय.
अतिशय प्रचंड उत्साह मतदार राजांमध्ये दिसतो आहे. सर्वांचा निश्चय आहे की भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांना परत तिसऱ्यांदा भारताच्या पंतप्रधान पदावर आरूढ करायचं आहे आणि म्हणून सकाळी 7 वाजेपासूनच मतदार राजांच्या लाईन्स त्या ठिकाणी लागलेल्या आहेत.
किती किती जागा मिळतील अपेक्षा आहे महायुतीला?
जिथपर्यंत उत्तर महाराष्ट्राचा विषय आहे, 8च्या 8 जागा महायुतीच्या मिळतील.